सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना.
नमस्कार. माझं नाव संतोष दादा अवताडे, तालुका माण, जिल्हा सातारा, गाव खडकी.
ओके, हा किती झाडांचा प्लॉट आहे तुमचा डाळिंबाचा?
ही 300 झाडाचा प्लॉट आहे.
ओके, आणि व्हरायटी कुठली आहे?
ही भगवाच आहे.
आता हे झाड किती महिन्याचं आहे?
ही 3 वर्षे झाली याला.
3 वर्ष. हा बहार किती आहे सर?
ही दुसरा भार आहे.
दुसरा बहार आहे. मागच्या बहाराला तुम्ही सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वापरत होते का?
टोटल झाडं लावल्यापासून हे सॉईल चार्जर आहे.
पूर्ण वापरताय 100%.
पूर्ण आहे. बरं.
तर तुम्हाला एवढा का विश्वास झाला की सुरुवातीपासून तुम्ही वापरताय?
विश्वास म्हणजे आमचे पहिले 8 वर्षापूर्वी बागा होत्या जुन्या, माळाला असून पण मर रोग तेल्या ह्याच्यामुळं बागा निघून गेल्या.
हो हो. हं, हं, हं.
माझी बी होती वरच्या बाजूला तिकडं बाग 8 वर्षापूर्वी जुनी बाग, पण तेल्यानं ती निघून गेल्यानंतर पुन्हा तेल्यावर इलाज नाही असं आम्हाला वाटत होतं.
हं, हं. हं. बरं, मग
पुन्हा ही सॉईल आल्यानंतर वाटलं की आम्हाला हे तेल्या ह्यानं येतच नाही.
तुम्हाला तेव्हा त्या जेव्हा शेती करत होते डाळिंब शेती पूर्वी आणि आत्तामध्ये काय बदल दिसतोय?
काय म्हणजे ही जी प्लॉट लावताना ही पूर्ण जवळजवळ 10 फूट काळ्या मातीत प्लॉट आहे.
हं.
10 हां, काळी माती आहे.
10 फूट काळी माती. बरं.
मग ते असताना सगळी लोकं मला हे तर लावू नको म्हणत होती, कारण मग काळ्या मातीत येत नाही अशी धारणा आहे.
हं. काळ्या मातीत येत नाही अशी धारणा आहे शेतकऱ्यांची.
पण आता ह्या काळ्या मातीत माझ्या कुठं बी जावा एकही झाड मरणं किंवा कुठं ह्यानं तेल्यानं कुठं कुठंसुद्धा हे झालं नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे 3 वर्षात मी ह्याला पेस्ट लावली नाही, पेस्ट नाही, पिनहोल बोरर तसलं वगैरे तसलं काहीच नाही आपल्याला.
कुठंच नाही. खोडाला पेस्ट काहीच नाही. बर,
महत्त्वाचं ती लावलं नाही आपण.
काहीच नाही.
केमिकलवरती पिनहोल बोरर पुन्हा खोडकिडा ही तर इंजेक्शन तर कंटिन्यूच आहे, ती घेऊनच फिरावं लागतं त्या <laughs> इंजेक्शन मारायला.
हं. बापरे, तुम्ही डॉक्टरला.
आता ही बाच्याचीच बागत आहे की मी 2-3 वेळा जाऊन बघून आलो, तिथं बी इंजेक्शन आणि ती चालूच आहे.
हं.
आत्ता हे 6 दिवस पाऊस चालू आहे आता बागात, आणि आता काळ्या मातीत असल्यावर काय व्हायला पाहिजे.
हं. टेन्शन येतच.
<laughs> निवांत आहे, रिलॅक्स, अजिबात फवारणी नाही किंवा काय नाही काय नाही.
हां, थोडं पुढं पुढं चला. हां, काही फवारण्या वगैरे काय नाही केलं.
फवारणी माझं तर मला वाटतं कीटकनाशक आणि बुरशीनाशक मी वापरलंच नाही.
ह्या बगीच्यामध्ये एवढी सेटिंग आहे सर, किती सेटिंग असेल एका झाडावर तरी मोजली का?
100-150च्या वर असेल, 100च्या तर वर आहे सरासरी.
तर मग एवढी सेटिंग होण्याचं काय कारण आहे?
काय कारण म्हणजे सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी ह्या गेल्या वर्षी हाच प्लॉट काळ्या मातीत अजिबात म्हणजे फळच नव्हतं.
हां, तुम्ही अर्धे वापरत होते ना तेव्हा?
<laughs> म्हणजे बाकीचा डोसच नव्हता ना, SSM नाही, तसलं काय प्रॉब्लेम नव्हतंच.
हां
RNPH वगैरे
हां.
त्यामुळं ते शेड्यूल नसल्यामुळं ती अर्धच काम झालं ना, नुसतंच सगळं टोटल वापरलं, सगळं सगळं सगळं.
या वर्षी पूर्ण RNPH वगैरे सगळं टाकलं, शिलाजी ट्रीटमेंट पण केलं.
पुन्हा SSM सुद्धा वापरलं आहे ना.
तर मग
वापरले.
तुम्ही ते RNPH दिल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवला?
हे जे फळाची साईज, कॅनॉपी, झाडाची पानं तुम्ही आता समोरच दिसते ते पानाची साईज एकदम जबरदस्त आहे.
हां,
अशी बागात हेच नाही कुठं.
बरं. Soil charger technology म्हणजे एक दोन प्रोडक्ट नाही आहे सर, हे पूर्ण टेक्नॉलॉजी आहे. याची सिस्टीम आहे, बेसल डोस, त्याच्यानंतर आळवण्या सॉईल चार्जरच्या, नंतर शिलाजी ट्रीटमेंट, फवारण्या.
हां. आणि जेवढ्या आळवणी घेतले ते का नाही, हे ड्रिपनं मी एकही सोडलं नाही, एक पण नाही.
एक पण नाही, सगळ्या हाताने.
सगळं हात सगळं हाताने सोडतो अजून पण.
हातान
झाडं खुश दिसत आहे ना तुमचे?
<laughs> अजून पण.
<laughs> हाताने मालकाने खाऊ घातलं.
आणि त्यात क्रॉप कव्हरला ह्याने मला बचवलं.
हां
मी पैसे घेऊन चाललो होतो मार्डीला, ह्याला तयार केला होता, याच्याला गेला, म्हणलं जाऊया आपण मार्डीला, कुठं भेटतंय ते बघू.
हां हां. बरं.
हे स्ट्रक्चर तयार केलं,
स्ट्रक्चर तयार केलं पण वापरलं नाही क्रॉप कव्हर.
क्रॉप कव्हर आणाय चाललो होतो, कॅन्सल. म्हणलं कशाला वापरतायत तेवढंच पैसे.
बरं.
मग पुन्हा 12 का 13 हजाराचा डोस घातला हे सरा <laughs> इकडे केला.
तेवढा खर्च इकडे केला, त्याच्यात काय बदल जाणवले तुम्हाला मग डोस दिला एक्स्ट्रा?
त्याच्यात म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आता साईज. आणि आता मला वाटतं हे 20 जानेवारीची त्रेल आहे.
20 जानेवारीची, त्याच्यानंतर कडक उन्हाळा, तुम्हाला काही इफेक्ट जाणवला का की क्रॉप कव्हर नाही केलं त्याचा?
हां, 20 जानेवारीची त्रेल पूर्ण कडक उन्हाळा. कुठं त्याच्या हेच दिसेना की आपलं सनबर्निंग वगैरे, कुठं डाग वगैरे काहीच नाही.
डाग वगैरे काहीच नाही सर. आणि तुमचे पानं पण गर्द हिरवेगार आहे, पूर्ण हे बगीचा जो आहे तो एकदम सुंदर आहे.
हां, गर्द हिरवे.
तर मग शेतकऱ्यांची ही धारणा असते की उन्हाळा असेल तर मग क्रॉप कव्हर करावंच लागेल, तर त्यांना काय सांगाल?
आणि ते आदत झाली त्यांची, आदत थोडक्यात.
हां हां.
ती केलंच पाहिजे, नाहीतर असं होतंय, तेल्या येतोय, अमकं होतंय तमकं होतंय.
भीती दाखवली जाते.
भीती भीती भीतीपोटीच आहे वातावरण. म्हणजे क्रॉप कव्हर करणं म्हणजे भीतीच आहे.
हां
भ्यायच्या आधीच ढाल वगैरे घालायचं आणि हे करायचं, नाहीतर हे काय हे आहे दवा पण हे
हां, बरोबर नाही. आता हे जे जंगलात झाडं राहतात, शेत मोठे मोठे झाडं, यांना कोणी क्रॉप कव्हर करतं का?
मग ते ऑटोमॅटिकच येतंय.
<laughs> आंबे आहे, तुमचं जांभूळ आहे किंवा बोर वगैरे करवंद आहे, हे नैसर्गिक येतं ना.
करवंद आहे ते.
हे सुद्धा काय आहे, नैसर्गिक आहे.
निसर्ग निसर्ग.
उगं तुम्ही त्याला ICUतलं बाळ केलंय,
भाव केलाय भाव थोडक्यात.
बरोबर नाही. किती तुमचा साधारणतः खर्च वाचला क्रॉप कव्हरचा?
ते सगळं 40,000 आलता.
40,000 रुपये.
हां,
आणि तुम्ही खर्च किती केला बेसल डोसला?
पुन्हा 12,000 केला ना. आता अजून एक हँड घ्यायचं सॉईल चार्जरतून सोडायचं त्यात.
बरोबर नाही. गोळ्या औषधाने पैलवान तयार होत नाही, कशाने होतो?
नाही, खाया घातल्यानंतर <laughs> कोराकान.
खुराकाने. बरोबर नाही. तुम्ही खुराक देताय तो पैलवान तयार होतोय तुमचा. खोडाला सेटिंग पाहू आपण, किती साधारणतः एका जागेवर खोडाला सेटिंग झाली
एक एका जागेला 7 7 8 8 आहे ते.
सर? बघा ना किती मोजा बरं तुमच्या हाताने सर, किती सेटिंग खोडावर?
हे आहे तर पुढं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आहे ते जवळजवळ एखादं.
म्हणजे खोडाला हे घडासारखी सेटिंग झाली. हे डाळिंबाची बाग आहे की द्राक्षाची?
घडासारखं <laughs> द्राक्षासारखं दिसलं.
<laughs> द्राक्षासारखी बाग आहे.
आता तुम्ही RNPH आणि वैदिक पूर्ण क्षमतेने वापरताय, पूर्ण 100%.
हां, 5-5.
तर पूर्वीमध्ये आणि ह्यामध्ये तुम्ही पूर्ण वापरताय, त्याच्यामध्ये काय बदल दिसतो?
पूर्वी पहिले ह्याला केमिकल महत्त्वाचं नाहीच आहे.
बरोबर.
म्हणजे आपण केमिकल 10-26 1846 हे असं भरतो का नाही खातात, आणि महत्त्वाचं खातच नाही बागाला.
बरोबर. हे खात नाही बागेचा.
हात बागात
खातच नाही, खात शेणखत नाही.
हां,
याला डायरेक्ट 5-5 किलो डोस भरला कृषी अमृतचा.
कृषी
डायरेक्ट 5 किलो.
5-5 किलो.
किती डोस झाले या बागेला बाहेर धरल्यापासून?
SSMचा एक आणि त्याच्या आधी कृषी अमृतचं 3 झालं.
3 3 झाले, 3 झाले.
टोटल 3 डोस.
3 झालं.
हेच योग्य नियोजन आहे. आणि त्याच्यामध्ये RNPH घेणं फार महत्त्वाचं आहे प्रत्येक डोसमध्ये.
RNPH घेतलं की ते.
ज्या तुलनेत तुम्ही कृषी अमृत घेताय त्या तुलनेत RNPH पण जायला पाहिजे. म्हणजे प्रति झाड जर 3 किलो RNPH देत आहे तर 3 किलो कृषी अमृत, असं RNPHचा फॉर्म्युला आहे आपला. तुम्ही जर फक्त कृषी अमृत सॉईल चार्जर वापरले तर त्याच्याने तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही, उलट समस्या वाढू शकतात.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे 100% शेड्यूल फॉलो करा. काय वाटतं पाहून?
ते कैकाला विश्वासच बसत नाही. आता लिंगे तर ते कालच म्हणला नाही तुझ्या बागाचे मग काय म्हणला व्हरायटीच वेगळी आहे, व्हरायटी वेगळी आहे.
हां, खोड व्हरायटी.
<laughs> आता कालचाच विषय, व्हरायटीच वेगळी आहे म्हणला. व्हरायटी कशी वेगळी आहे नाही म्हणला, माझी फळं त्याच्यात आणि माझ्यात फक्त 21 20 आणि त्याचं 10 फेब्रुवारी 20 दिवसाचा फरक आहे.
हां हां,
त्याच्या हातात नुसते अशी अशी फळं आहेत आणि सेटिंग व्हायला 2 महिने गेलं केमिकलमुळे.
बरं. त्याची सेटिंग 2 व्हायला म्हणजे
आणि आपलं एका वन टाईम सेटिंग झालं आहे एका दडाक्यावर, वन टाईम हां.
सेटिंग आता या झाडाला बघा, सोलापूर लाल सारखी सेटिंग दिसते.
आता ही बघा ना, पूर्ण झाडाला आतून सेटिंग आहे,
अजून 2 महिने ती जाग्यावर आहे असं आहे फळं.
बरं नाही अजून.
सगळं सेटिंग सर खोडाला बाकी आहे का?
कसं असतं, ज्यावेळेस आपल्याने होत नाही त्यावेळेस कशावर तरी ढकलून द्यायची जबाबदारी, म्हणजे व्हरायटीवर ढकलून मोकळे झाले.
मग
कसं आहे आता तुमच्या बागेवर दिसतं का तुम्हाला कुठं डाग किंवा खोड वगैरे केलाय?
कुठंच नाही, पानावर सुद्धा स्पॉट नाही, कुठं गावायचं नाही बघा.
कुठंच नाही, पूर्ण हेल्दी बाग आहे. आता ह्या झाडाला बघू ना आपण किती सेटिंग आहे, पूर्ण मेन स्टंपला सेटिंग आहे.
बाग सर सेटिंग.
तुम्ही बघा आतमध्ये पूर्ण फळ आहे. हे बघा, हे खाली खोडाला, हे बघा आतमध्ये, तर पाहू शकता तुम्ही. हे बघा इथे पूर्ण आतमध्ये. त्याच्यानंतर मेन स्टंपाला सेटिंग होणं म्हणजे भरपूर स्टोरेज असण्याचं लक्षण आहे.
कारण
म्हणजे अशी सेटिंग जी आहे. आणि इथं वादळ वगैरे पण भरपूर आले.
वादळ तर उन्हाळ्यात तर लय जबरदस्त वावटळ,
हो, तर तरी तुमच्या पिकाला काही नुकसान झालं का?
काहीच नाही.
बरं, तर एकंदरीत आता हा 4 महिन्याचा बगीचा झाला, याच्यामध्ये किती फवारण्या झाल्या तुमच्या?
फवारणी आता तर ह्याला मला वाटतं 1.5 महिना झाला फवारणीच नाही.
1.5 महिना फवारणी नाही?
फवारणीच नाही.
काय बोलता?
हे आता सर ह्याने दिलंच नाही काय, तर फंगी क्लीनर दिलं होतं तेवढं ते तसंच आहे, अजून टाकलंय ते.
ते फवारणी नाही.
नाहीतर तसंच आहे फवारणी.
शिलाजी ट्रीटमेंट किती केल्या जमिनीतून?
आणि आणून ठेवलंय. हा
शिलाजीत 2 दिल्या,
2
2 दिल्या,
एक LSQची दिली आणि एक RNPची दिली.
शिलाजी ट्रीटमेंट. अरे नाही, म्हणजे हे खरं शेड्यूल आहे. जमिनीतून भरपूर पोषण द्यायचं, वरती टेन्शन घ्यायचं नाही.
खर्च काहीच नाही, खर्च कमी.
आणि 8 दिवसापासून आता पाऊस चालू आहे, बरोबर नाही?
8 दिवस झाला पाऊस चालू.
म्हणजे आजची काय 21 मे तारीख आहे, बरोबर ना? म्हणजे या माण तालुक्यामध्ये इथे खडकी गावात 8 दिवसापासून पाऊस चालू आहे, तरी तुमच्या बागेवरती काय कुठलं हे नाही आणि फवारणी सुद्धा नाही.
8 दिवस झाला पाऊस चालू आहे. हे गवत लय लहान होतं, एकदम लहान होतं.
हे कसलं नव्हतं, हे सरांनी बघितलं, पण ही 8 दिवसात एवढं मोठं झालं.
गवत नव्हतं बागेत. हां,
<laughs> वरचं एकदम हे झालं ना.
त्याला वरचा पाऊस मिळाला. तुमच्या या बागेचं पाणी नियोजन कसं आहे?
पाणी आतापर्यंत विकतच होतं टँकरनं,
किती दिवसाला कसं द्यायचे?
म्हणजे 2 दिवसाला म्हणजे टँकर मसोडवरून आणायचो, 2 टँकर सोडायचो दोन दिवसातनं, म्हणजे 12,000 लिटरच पाणी.
2 दिवसाआड 12,000 लिटर पाणी.
हां हां हां.
ते किती वेळ जायचं या बागेला?
हे किती 30 ते 35 मिनिटात मोटर मोकळे, जेवढं आणेल तेवढं मोकळं.
30.
<laughs> आणि हे सरांनी बघितलं होतं की अमृतजल हाय कंटिन्यू आहे.
आणि तुम्ही अमृतजलचा वगैरे वापर करताय का? त्याचा काय बदल दिसला तुम्हाला?
अमृतजलनं फळावर कॅनॉपी राहते, पुन्हा असं कवर केल्यासारखंच होतं. याच्यावर तेल असं पाणी थांबत सुद्धा नाही, असं घसरून जाते पावसाचं.
अमृतजलचा वापर केल्यामुळे पानांवरती एक शायनिंग येते, फळावरती पण शायनिंग येते आणि ते झाड असं जिवंत वाटतं, कारण अमृतजल पाण्याला जिवंत करतं, ऊर्जावान करतं आणि शुद्ध करतं.
जिवंत करतं. अमृतजलच्या तीन गेलं असतं, 600 600 ते 3 पुढं गेलं,
तीन, हो.
3 पॅकेट गेले 600.
तीन फवार, हा ससे गेले आणि ते उन्हामध्ये तीन फवारण्या अशाच नुसत्या अमृतजलच्या केल्या
फवारणी बी केली आणि खालनं बी सोडलं वरनं
उन्हामुळे.
उन्हामध्ये.
उन्हामुळं. हे नीती झाली
वा, हाच खरा फॉर्म्युला आहे. आणि आज तुमचं खरंच अर्थाने 100% आपण बाग म्हणू शकतो, कारण तुम्ही अमृतजलचा पण वापर केलेला आहे.
3 हे गेलं ना, अजून एक पुडा शिल्लक आहे, ते आता मारायचं आहे भिजू घालून.
बरोबर. आपण SCT वैदिकमध्ये अमृतजलला 33% महत्त्व दिलं आहे. 33, 33%, 66% वेगळं आणि अमृतजल फक्त एक प्रोडक्ट 33%. असं का? कारण आज बागेला आपलं बागेला किंवा याला जे आहे ते पाणी 70% गरजेचं आहे, परंतु ते पाणीच जर तुमचं विषारी आहे तर तुम्हाला काही उपयोगच होणार नाही.
पाणी जबरदस्त विषारी, हात तोंडात घेतलं तर मिठा इतकं पाणी खरड लागत होतं.
बरं, एवढं खतरनाक
मीठ आणि ती सेमच
त्या पाण्याला तुम्ही अमृतजल वापरलं.
त्यामुळंच हे म्हणलं जेवढं अमृतजल जाईल तेवढं फायद्याचं आहे आपल्याला, नाहीतर <laughs> आपलं हे होईल.
चांगलं आहे, बरोबर नाही? एवढं म्हणजे विषारी पाणी असून सुद्धा तुमची आज बाग जी आहे ती चांगल्या स्टेजला आहे.
जिवंत आहे. सॉईल चार्जरची टेक्नॉलॉजीसारखी टेक्नॉलॉजी नाही, कारण का तेल्या आणि मररोगपासून बचायचं असलं तर हेच टेक्नॉलॉजी एक नंबर आहे. कारण का मररोग अशा एवढ्या 10 फूट खोलीत डाळिंबी येत नाही असं लय जर शेतकरी म्हणतात.
आणि बरोबर,
मोठ्या जमिनीत डाळिंबी येत नाही हे शेतकरी आणि सखे ती आधीच भीती आहे त्यासनी, पण आपण धडा करून लावली होती.
धारणा आहे शेतकऱ्यांची.
<laughs> काय होईल ते होईल म्हणून रिझल्ट पण दिसले.
आणि तुम्हाला त्याचे रिझल्ट पण दिसले, बरोबर की नाही? सातारा विभागामध्ये कुठल्याही तालुक्यामध्ये जर तुम्हाला सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीच्या ऑफिसकडून माहिती पाहिजे असेल किंवा व्हिजिट पाहिजे असेल किंवा कुठल्याही प्रॉडक्ट संदर्भात काही माहिती किंवा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. सातारा विभाग साठी संपर्क क्रमांक आहे 7030772607.
Soil charger technology Vedic जर तुम्हाला मिळालं नसतं तर आता या बागेची काय परिस्थिती असते?
अहो, चालू केल्यापासून म्हणजे बाग लावल्यापासून वर्षातच बाग अशा मोठ्या रानात मररोगला बळी पडते, बळीच पडते. वर्षापासून चालूच राहतं, ओले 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 एक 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 थापी जळत चालूच राहते. मग ह्या मोठ्या रानाला निवड का करत नाही ती तर म्हणणारे समस्या येतात, पण सॉईलमुळं 101% समस्या येतच नाही,
समस्या येतात.
येतच नाही.
येतच नाही. आता हे आपल्याला पक्का विश्वास बसला.
बरं.
आता बघणारे शेतकरी म्हणते नाही अतिशयोक्ती करताय.
हां, नाही नाही नाही, अतिशयोक्ती आता दिसतंयच की आता ह्यात काय लपवायचं आहे, अडचण आहे का? लप
ते सरांनी तुम्हाला किती पैसे दिले बोलायला?
<laughs> पैसे देऊन बोलतं का माणूस? बोला येईल का तसं? पैसे देऊन बघू बरं एका मुक्याला बोला येते का? नाही येऊ शकत. <laughs> अनुभवच आहे.
आता तुमच्या चेहऱ्यावरती जो आनंद दिसतोय तो आनंद केमिकल वापरून मिळतो का?
हां, केमिकल वापरून नाही भेटत.
नाही भेटत. आणि SCT वैदिकचा ज्यावेळेस तुम्ही स्प्रे करता किंवा ड्रिपच्या माध्यमातून औषध ज्यावेळेस तुम्ही तयार करता ते, तर ते बनवताना कशी फिलिंग येते तुम्हाला?
केमिकलची फवार म्हणजे ड्रिपमधनं सोडायचं आणि नित्रात राहायचं असं त्यांचं झालं आहे ना. आणायचं डायरेक्ट सोडून मोकळा होतोय.
हां
पण ह्याचं काय होतंय, स्वतः ड्रिचिंग करायला म्हणजे त्रास वाटतोय म्हणून माणूस त्याच्याकडे शक्यतो सॉईलवर जात नाही.
हां,
त्रास वाटतो ना, ती बिजूक आला ही बिजूक आला, पण ते त्रास घेतला पाहिजे शेतकऱ्यांना, असं माझं म्हणणं आहे.
बरोबर.
पण आनंद होतो का ते टाकताना, ते कालवताना मजा
हे
आता फळाची आठवड्यात फरक दिसायला लागल्यावर आनंद होणारच की.
येते का? <laughs> ठीक आहे, ठीक आहे, चला तर SCT वैदिकच्या मदतीने शेती करूया.
<laughs> चालतंय
आनंदाने.
चालतंय.
धन्यवाद.
चालतंय.